नमस्कार, प्राईम पॉईंटमध्ये मी सुहास आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. आम्ही nagpurमध्ये हिवाळी अधिवेशनासाठी आहे. 2 दिवस झालेत या अधिवेशनाला. खरं तर तसे 2.5 दिवस झालेत, 8 तारखेला सुरू झालं, पण पहिला दिवस जो असतो तो शोक प्रस्तावामध्ये जातो, त्याच्यानंतर लगेचच काम संपलं. म्हणजे खऱ्या अर्थाने अधिवेशनाला मिळाले ते फक्त 2 दिवस. आता पुढे अजून ते रविवारपर्यंत आहे, तो भाग वेगळा. पण या 2 दिवसामध्ये सर्वाधिक चर्चा रंगली ती म्हणजे शिवसेना ठाकरे गटाचे आमदार, कोकणातले आमदार, गुहागरचे आमदार, ते म्हणजे bhaskar jadhav यांच्याविषयीची. आता भास्कर जाधवांची चर्चा काय रंगली, तर एक तर ती विरोधी पक्षनेते पदाला घेऊन ही सगळी चर्चा रंगली आहे. त्याच्यामध्ये bhaskar jadhav हे नाराज आहेत, bhaskar jadhav हे काही वेगळा विचार करण्याच्या तयारीत आहेत, अशी सगळी चर्चा या 2 दिवसामध्ये रंगलेली आपल्याला बघायला मिळाली. मग खरंच आता bhaskar jadhav हे नाराज आहेत का? जर ते नाराज असतील तर ते काही वेगळा विचार करण्याच्या तयारीत आहेत का? आणि जर वेगळा विचार त्यांचा त्यांनी केला तर मग याचा फटका हा ठाकरे गटाच्या शिवसेनेला बसेल का? आणि मग bhaskar jadhav हा कोणता विचार करतील, हे सगळं आपण बघूयात या व्हिडिओमधनं. तुम्हाला व्हिडिओ आवडला तर तो लाईक करा, शेअर करा, आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमच्या कमेंट्स देखील कमेंट बॉक्समध्ये टाकायला विसरू नका. तर मंडळी, आता मी जसं म्हटलं की 2 दिवस झालेले आहेत अधिवेशनाला, फार काही घडलेलं नाही. म्हणजे विरोधक जितके आक्रमकतेने अधिवेशनाच्या आधी बोलत होते तेवढा आक्रमकपणा या 2 दिवसामध्ये विरोधकांचा बघायला मिळाला नाही. पण मग मुद्दा काय आहे, तर मुद्दा चर्चा झाली सर्वाधिक ती म्हणजे भास्कर जाधवांची. bhaskar jadhav हे पहिल्या दिवसापासून आपल्याला नाराज दिसले. आता ते का दिसले, एक लक्षात घ्या, जसं mahayutiचं सरकार आलं, ज्याला आता वर्ष पूर्ण झालं, वर्ष पूर्ण झाल्याचा व्हिडिओ सुद्धा आपण केला, पण या वर्षभरामध्ये सरकार इतक्या प्रचंड बहुमतांनी आलेलं आहे, जवळपास 133 134 जागा सरकारकडे आहेत. असं स्थिती असताना या विधानसभेला आणि विधान परिषदेला विरोधी पक्षनेताच नाही आहे आणि त्यामुळे पहिल्या दिवसापासून ठाकरे गटाच्या शिवसेनेकडनं bhaskar jadhav यांचं नाव विधानसभा विरोधी पक्षनेते पदासाठी देण्यात आलेलं होतं. पण या नावाला पहिल्यापासूनच विरोध झाला आणि सरकारने सुद्धा या नावाच्या बाबतीमध्ये किंवा विरोधी पक्षनेते पदाच्या बाबतीमध्ये कोणताही विचार आत्तापर्यंत केलेला नाहीये आणि तो दिसतही नाहीये. आता याला कारणं काय आहेत, तर याला एकतर असं कारणं सांगितली जातात की भाजप स्वतः आणि पहिली जी चर्चा रंगलेली होती जेव्हा भास्कर जाधवांचं नाव हे पहिल्यांदा समोर आलं तेव्हा ते म्हणजे भाजप आणि राष्ट्रवादी शरद पवार गट हे भास्कर जाधवांच्या नावाला अनुकूल नाही आहेत. आता ही अगदी सुरुवातीची चर्चा होती. त्याच्यानंतर असंही झालं की bhaskar jadhav यांच्या नावाला शिवसेना शिंदे गटाचा सुद्धा विरोध आहे आणि त्यामुळे आज तागायत जर आपण बघितलं तर विधानसभेला आणि विधान परिषदेला विरोधी पक्षनेत्या पदाची कोणतीही निवड झालेली नाही. आता या सगळ्या पार्श्वभूमीवर हे HIWALI ADHIVESHAN होत आहे की ज्याला विरोधी पक्षनेता नाही आहे, त्यामुळे त्याची सर्वाधिक चर्चा रंगली. आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे 9 तारखेला आता या हिवाळी अधिवेशनामध्ये विरोधी पक्षनेतेपदाची निवड होईल का, bhaskar jadhav यांचं नाव घोषित होईल का, ही चर्चा सकाळी असताना दुपारी अचानक एक नाव समोर आलं, ते म्हणजे आदित्य ठाकरे यांचं. आदित्य ठाकरेंना विरोधी पक्षनेता करा अशी मागणी दस्तूर खुद्द शिवसेनेच्या ठाकरे गटाकडनंच काही गटांनी केली की आदित्य ठाकरे यांना विरोधी पक्षनेतेपदी तुम्ही हे करा, त्यांचं नाव सूचित करा. त्याबद्दलचं एक पत्र सुद्धा ठाकरे गटाकडनं एका गटाकडनं देण्यात सुद्धा आलं आणि तिथेच bhaskar jadhav नाराज झाले की हे नेमकं काय घडतंय हे भास्कर जाधवांना कळेना. आम्ही भास्कर जाधवांशी संपर्क करण्याचा प्रयत्न केला. आता जेव्हा मी जे तुम्हाला म्हणलं ना की पहिल्यांदाच भास्कर जाधवांचं जेव्हा नाव आलेलं होतं आणि त्याला शरद पवार असतील, भाजपा असतील यांचा विरोध होता, तेव्हाच आम्ही एक व्हिडिओ केलेला होता. त्या व्हिडिओला तुम्ही खूप पसंती दिलेली होती. बहुतेक तो व्हिडिओ भास्कर जाधवांनी बघितलेला असावा. पण जेव्हा आम्ही प्राईम टाईमचा माईक घेऊन मी स्वतः आमचा प्रतिनिधी त्यांच्यासमोर गेला तेव्हा bhaskar jadhav प्राईम टाईमकडे बघून नाही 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 आता मला वेळ नाही, नाही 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 मी आता चाललोय, अशा प्रतिक्रिया भास्कर जाधवांनी दिलेल्या आहेत. bhaskar jadhav हे नाराज असल्याचं हेच द्योतक आपण मानायला काही हरकत नाही. आता आदित्य ठाकरेंच्या नावाची चर्चा ही सुरू झाली, पण आदित्य ठाकरेंनी स्वतः संध्याकाळी असं सांगितलं की यामध्ये कोणतंही तथ्य नाही, ही बातमी पेरण्यात आलेली आहे आणि अशा पद्धतीची आमची कोणतीही भूमिका नाही. bhaskar jadhav यांचंच नाव हे आम्ही दिलेलं आहे आणि ते आजपर्यंत कायम आहे. पण याच्यावर उदय सामंतांनी फार खोचक प्रतिक्रिया दिलेली आहे की शिवसेनेकडनं हे फक्त पत्र देण्यात आलंय भास्कर जाधवांच्या नावाचं, पण तसं होणार नाहीये. आदित्य ठाकरेंचं नाव चर्चेत आहे आणि bhaskar jadhav यांना दूर सारण्यात येणार आहे आणि ते जर का दूर सारण्यात आलं तर bhaskar jadhav हे वेगळा विचार करतील असं स्वतः उदय सामंत म्हणालेले आहेत. ही चर्चा 9 तारखेची. आता 10 तारखेला आणखीन गंमत झाली आहे. 10 तारखेला काय झालं तर विधान परिषदेसाठी अनिल परब म्हणजे शिवसेना ठाकरे गटाचे अनिल परब यांचं नाव विधान परिषदेसाठी म्हणजे विरोधी पक्षनेतेपदासाठी आणि विधानसभेच्या विरोधी पक्षनेतेपदासाठी विजय वडेट्टीवार काँग्रेसचे त्यांचं नाव पुढे आलं आणि त्यामुळे या दोन्ही नावांमध्ये भास्कर जाधवांचं कुठेही नाव नव्हतं, त्यामुळे bhaskar jadhav हे पूर्णतः खट्टू झाले. आता यावरनं दोन गोष्टी आहेत यावरनं. bhaskar jadhav तर नाराज आहेत, पण यात सगळ्यामध्ये सरकार एक खेळी करत आहे. सरकार अशा पद्धतीची जी काही नावं समोर येत आहेत ती आणली जात आहेत. यामध्ये खेळी अशी आहे की अनिल परबांचं नाव घेतलं म्हणजे भास्कर जाधवांचं नाव कट झालं, म्हणजे bhaskar jadhav नाराज झाले आणि इकडनं bhaskar jadhav नाराज होऊन ते शिवसेना सोडतील अशी एक चर्चा आहे. विजय वडेट्टीवारांचं नाव पुढे आल्यामुळे मवियामध्ये हलचल माजणार आहे आणि त्यामुळे काँग्रेसमधले काही जे विजय वडेट्टीवार विरोधातला जो काही गट आहे तो गट नाराज होईल आणि तो फुटू शकतो, अशा पद्धतीची देखील चर्चा ही या अधिवेशनाच्या दरम्यान रंगली. याचाच अर्थ सरकार ही खेळी करू पाहतंय का अधिवेशनाच्या या सगळ्या माध्यमातनं? आणि ही दोन नावं जी पुढे आणलेली आहेत म्हणजे एक फुटीचं राजकारण जे खेळायचं असतं तो खेळण्याची संधी सरकार घेतंय का, असा देखील एक प्रश्न आपल्याला या निमित्ताने समोर येतो. पण आता पुढे अजूनपर्यंत तरी म्हणजे आज 10 तारीख आहे, मी हा व्हिडिओ करतोय तेव्हा दुपारचे 4:30 वाजलेले आहेत आणि आता एक 2 तासांनी कदाचित कामकाज सगळं थंडावेल सुद्धा. परंतु आज तरी काही कुठल्याही विरोधी पक्षनेतेपदाची घोषणा होईल किंवा निवडलं जाईल अशी स्थिती नाही. मला स्वतःला असं वाटतंय की या अधिवेशनाच्या दरम्यान विरोधी पक्षनेतेपदाची काही घोषणा केली जाईल अशीही स्थिती वाटत नाही. म्हणजेच काय, हे टांगतं ठेवलं जाणार, bhaskar jadhav कुठे जाऊ नाहीत यासाठी उद्धव ठाकरे गटाची एक खेळी खेळली जाणार. परंतु bhaskar jadhav या सगळ्या प्रकरणामुळे दुखावले गेलेले आहेत, ते नाराज झालेले आहेत आणि आता दुपारनंतर जी चर्चा, आज दुपारनंतर जी चर्चा सुरू झालेली आहे ती म्हणजे bhaskar jadhav हे भाजपमध्ये जाण्याच्या तयारीमध्ये आहेत. आता ही बातमी मी तुम्हाला सांगतोय की एकतर bhaskar jadhav हे शिवसेना ठाकरे गटामध्ये नाराज आहेत, याची दोन कारणं मी अजून एक कारण सांगतो. मधल्या काळामध्ये नगर परिषद आणि नगरपंचायतीच्या जेव्हा निवडणुका झाल्या तेव्हा गुहागरमध्ये, रत्नागिरीमध्ये, चिपळूणमध्ये आपण बघितलंय की विनायक राऊत असतील आणि bhaskar jadhav असतील यांच्यातला संघर्ष आपल्याला बघायला मिळालेला आहे. भास्कर जाधवांनी आपल्या उमेदवाराचं प्रचार करायचा सोडून तो राष्ट्रवादी ठाकरे गटाचा प्रचार त्यांनी राष्ट्रवादी शरद पवार गटाचा प्रचार त्यांनी केला. आणि इथेच सगळ्यात महत्त्वाची ठिणगी जी पडलेली आहे की bhaskar jadhav हे कदाचित उबाठा गटाला सोडचिठ्ठी देणार आहेत आणि तेव्हाच तो आपण व्हिडिओ केला होता. पण आता जवळजवळ हे निश्चित होत चाललेलं आहे की bhaskar jadhav नाराज झालेले आहेत आणि bhaskar jadhav हे काही नाराज उबाठा गटातले जे काही नाराज आमदार आहेत त्यांना एकत्र करतायत आणि कदाचित ठाकरे गटातनं बाहेर पडण्याचा विचार करतायत आणि असंही कळतंय की bhaskar jadhav हे भाजपमध्ये जाण्याची शक्यता आहे. ही बातमी मी आज तुम्हाला दिली आहे.
बघू आगे आगे होता है क्या, हे तुम्हालाही बघायचं आहे, मलाही बघायचं आहे, आपल्या सगळ्यांनाच बघायचं आहे. पण एवढं नक्की आहे की ठाकरे गटामध्ये भास्कर जाधवांची अस्वस्थता आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, आमचं चॅनल अर्थातच सबस्क्राईब करा आणि तुमच्या देखील कमेंट्स या कमेंट बॉक्समध्ये जरूर टाका. धन्यवाद.